श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर आणि सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांना बेंदुराच्या खूप खूप शुभेच्छा. हा जो सण आहे तो खरं तर शेतकरी ज्यांच्याकडे बैल आहेत, गाई आहेत, देशी गाई किंवा कोणत्याही ज्यांच्याकडे जनावरे आहेत त्या सगळ्यांसाठीचा हा सण समर्पित केला जातो. तर सगळ्या माझ्या शेतकरी भाऊ बहिणींना अत्यंत तुमच्यामुळे आज आम्ही अन्न खातो, तुमच्यामुळे आज आम्ही भाजी खातो, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. कितीही अगदी करोडपती असू दे, ज्वारी, गहू आणि भाजी याशिवाय त्याला पर्याय नाही. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार आणि बेंदूर सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आज कुठलाही मी काही उपाय किंवा काही घेऊन आले नाहीये, असंच तुमच्याशी थोड्याशा गप्पा आणि 2-3 प्रोडक्ट्स दाखवायला मी आलेली आहे. जसं मी तुम्हाला काल सांगितलं की इथून पुढे व्हिडिओमध्ये प्रोडक्ट दाखवण्यापेक्षा मी सेपरेट व्हिडिओ करेन, पण काय झालं त्या व्हिडिओला जास्त कोणी बघितलंच नाही आणि मग त्यामुळे तुमच्यापर्यंत त्या वस्तू पोचणार नाहीत असं माझं कालच्याच ह्याच्यावरनं वाटलं मला की रिस्पॉन्स व्हिडिओला जितका येतो तितका अशा नुसत्या वस्तूंच्या व्हिडिओला येत नाही. म्हणून मी काय करीन, आधी माझे जे उपाय वगैरे आहेत ते मी तुम्हाला सांगून घेत जाईन आणि त्यानंतरचा व्हिडिओ मग तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता, जिथे मी वस्तू दाखवायला सुरुवात करीन. ज्यांना नको आहेत त्यांनी तिथंच थांबवायचा, उपाय सेवा ऐकायच्या आणि व्हिडिओ तिथंच थांबवायचा. ज्यांना वस्तू किंवा हे सगळं हवं आहे त्यांनी तो बघितला तरी पुढे चालेल. आता तुम्हाला आज मी दाखवायला नवीन काय घेऊन आली आहे का, तर बघूया आपण आता काय काय मी आज तुम्हाला दाखवायला घेऊन आली आहे. ही जी माळा आहे ही ह्याला टायगर आहे किंवा हकीक सुलेमानी असं देखील म्हणतात. पुरुष स्त्रिया दोघंही ही गळ्यात घालू शकता. हे बघा, ओरिजिनल सुलेमानी हकीकत आणि टायगर स्टोन अशी मिक्स ही माळ आहे. तर ही माळ गळ्यात घातली तर शत्रूपासून विजय मिळवता येतो, माता लक्ष्मी आकर्षित होते, शिवाय आपला राग ज्यांना जास्त येत असेल त्यांचा राग कमी होतो आणि आपल्यावर येणारी नाहक संकटे टळतात. तर ही माळ ज्यांना हवा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला ही माळ मिळेल. आता तुमचा असा प्रश्न आहे की ताई तुम्ही इथंच किमती का सांगत नाही, तर त्याचं मी तुम्हाला उत्तर देते. सुरुवातीला मी 1-2 व्हिडिओमध्ये किमती सांगून बघितल्या. इतर जे कोणी विक्रेते किंवा लोक आहेत त्याचा गैरफायदा घेतात, त्यातलाच हलका माल आणतात आणि या वस्तू याच्यापेक्षा स्वस्त आहेत आमच्याकडे घ्या असं सांगतात. त्यामुळे किमती सांगण्याचं मी तेव्हापासून बंद केलं. तेवढी तुम्ही तसदी घ्या की व्हॉट्सअपला या मेसेज करा. आता आपलं काम लोडिंग खूप उरकत आलेलं आहे, आता जुन्या जुन्या ऑर्डर माझ्या पोचत आलेल्या आहेत, तरीही काही 4-6 ताई बहिणी माझ्यावर नाराज आहेत, त्यांचीही नाराजगी मी घालवणार आहे. मला मान्य आहे की ॲमेझॉन फ्लिपकार्ट सारख्या ठिकाणहून आपल्या घरी 5व्या दिवशी पार्सल असतं, पण ताईंनो मैत्रिणींनो समजून घ्या की इथं माझ्याकडे एकही व्यक्ती कामाला नाही. आज सकाळी तुम्हाला सांगते, मी 5:30ला उठून 8ला स्वयंपाक करून जी पार्सल करायला बसले होते स्वयंपाक वगैरे सगळं उरकून ते आत्ता संध्याकाळी मी आत्ता उठले जस्ट व्हिडिओच्या वेळामध्ये. त्यानंतर मी भांडी घासली, त्यानंतर देवाला दिवा लावला, सगळं आवरलं आणि मग म्हटलं आता 10 मिनटं तुमच्याशी गप्पा मारूया. तर ही हां, सांगण्याचं काम म्हणजे आपल्याकडे टीम कुठलीही वर्क करत नाही किंवा कुणीही माझ्याकडे लेडीज नाही. घरातलं, मुलांचं आणि माझं सगळी जबाबदारी आत्ता माझ्यावर आहे. फायनान्शियली जबाबदारी पण माझ्यावर आहे आणि घरातली सुद्धा कुठलीही मेड किंवा मावशी आत्ता माझ्याकडे नाहीत, कारण इथे मिळत नाही आहे आणि त्यांच्यावर अवलंबून राहणे मला आवडतही नाही. मी पूर्वी ठेवून बघितलेलं आहे, म्हणजे त्या काही मावशींचे मला वाईट अनुभवसुद्धा आले आहेत. त्यामुळे आता ठरवलं की आपलं आपण सगळं काम करायचं, जसं जमेल तसं करायचं आणि त्यामुळे मग तुमच्या ऑर्डरला थोडासा उशीर होतो. मात्र तुमच्या ताईवर तुमचा विश्वास असेल तर लक्षात घ्या, कुणाचे आठाणे 1 रुपयासुद्धा मी बुडवणार नाही. माझ्या जीवात जीव असेपर्यंत कुणाला बुडवणं किंवा कुणाला फसवणं, पैसे कुणाचे लुटणं हे काम माझ्याकडून कधीही होणार नाही. कारण आपण स्वामी भक्त आहोत, स्वामी बघत असतात की कोण काय करतं, त्यामुळे माझ्याकडून ते काम कधीच होणार नाही. त्यामुळे उशीर लागला तरी फक्त एक विनंती करते की व्हॉट्सअपला हॅलो हॅलो करत राहायचं, म्हणजे तुमचा नंबर वर येतो आणि सांगायचं माझी 15 दिवसाची ऑर्डर आहे, माझी 8 दिवसाची ऑर्डर आहे. मी लगेच हे बघा आत्तासुद्धा माझ्या पुढे, तुम्हाला खोटं वाटेल, डायरी पेन आहे, हे बघा ह्याच्यावर मी पत्ते लिहित असते. असा डायरी पेन माझ्या पुढे आत्तासुद्धा आहे. जसे पत्ते येतील, जितके मला दिसतील हॅलो करून जे वरती येईल त्यांचे नंबर लिहून घेतले जातात आणि तुमच्यापर्यंत ऑर्डर पोचतात. आता दुसरी आहे स्फटिक ओरिजिनल माळ. ओरिजिनल आहे, 100 200 300चा माल मी ठेवत नाही. ज्यांच्याकडून मी घेते त्यांच्याकडून लॅब टेस्टेड माल घेते आणि ते जे आपल्याला जे माल देतात ते स्वतः दादा इतके चांगले आहेत की कधीच मला फसवत नाहीत आणि तेच सांगतात की हे डुप्लिकेट आहे, हे घेऊ नका, हे चांगलं आहे, हे घ्या. म्हणजे ते स्वतः इतके प्रामाणिक आहेत की त्यांच्यामुळं आज मी एवढं सगळं सेल करू शकते आणि एवढ्या सगळ्यात चांगल्यात चांगल्या वस्तू तुमच्यापर्यंत आणू शकते. तर स्फटिक माळ बघा, भोलेनाथ शंकरांचा जप सुद्धा ह्याच्यावर करता येतो आणि माता लक्ष्मीचा जप सुद्धा ह्याच्यावर करता येतो. तर स्फटिक माळ हवी असेल तरी संपर्क साधा. त्यानंतर आता रुद्राक्ष तोरण, श्रावण येत आहे, प्रत्येकाच्या दाराला लावा, खूप चांगला आहे. हे बघा, हे रुद्राक्ष तोरण प्रत्येकानं स्वतःच्या दाराला लावा. हे ओरिजिनल रुद्राक्ष आहेत का? तर नाही, मात्र रुद्राक्षच आहे, झाडाचाच आहे, मात्र अगदी कुठला 5 मुखी 7 मुखी असा नाही. श्रावण महिन्यात रुद्राक्ष तोरण 5 फूट 6 फूट दाराला हे बसतं. तर हे नक्की घ्या तुम्ही प्रत्येकाच्या घराला. इकडं कडेला लेस किंवा दोरी लावायची आणि लावायचं. पूर्ण श्रावण महिना घरात लावा आणि कायम लावलात तरी चालेल. त्याचप्रमाणे कवडी तोरण सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ते मी आता इथं दाखवलेलं नाही.
त्यानंतर महाराजांसाठी केशर हिना आणि कस्तुरी हिना असे दोन गंध, हे ओले गंध आहेत, तुम्हाला मी दाखवते. काय होतं, पूर्ण दाखवलं नाही की लोकांना समजत नाही. अशा प्रकारे ओले गंध आहे. फक्त या बोटाने टिळा घ्यायचा, महाराजांना आणि सगळ्या देवी देवतांना लावायचा. तर हा टिळा पण खूप, ह्याचा सुगंध खूप दरवळतो. मी रोज सकाळ संध्याकाळ इथं आणि इथं लावते, ते माझा उद्या सकाळपर्यंत राहतो, इतका छान आहे. त्यानंतर कुठेही मिळणार नाही अशा बांबुलेस अगरबत्ती, ऑर्गॅनिक, नुसत्या बांबुलेस नाही तर आपल्याकडचा माल ऑर्गॅनिक आहे. बांबूच्या सुद्धा मी आत्ता उदबत्त्या आणणार आहे, कारण सगळ्यांनाच या उदबत्त्या परवडतायत असं नाही, त्यामुळे मला सगळ्यांचा विचार करावा लागतो. तर त्याही उदबत्त्या येतील. ही आहे बांबुलेस अगरबत्ती, हे बघा, ज्याला कुठेही बांबू वापरला गेलेला नाहीये आणि बांबू देवपूजेत निषेध मानला जातो. आता मीही बांबूच्या वापरल्यात आत्तापर्यंत, नाही असं नाही, आवडल्या की मीही घेते, पण जर असेल शक्य, ज्यांना शक्य आहे त्यांनी घ्या नक्की. या आहेत अयोध्या गाईच्या तुपाच्या वाती, हे बघा, शुद्ध तुपाच्या गाईच्या वाती. यामध्ये 50 वाती आहेत, 50 वातींचा हा डबा आहे. हे जर दोन एकदम घेतले तर तुम्हाला कुरिअर चार्जेस मी लावणार नाही, एक घेतला तर कुरिअर चार्जेस ह्याच्यावर तुम्हाला लागू होतील. त्यानंतर नवग्रह चौकी, बऱ्याच जणांना काल ते शॉर्ट्समध्ये समजलं नाही म्हणून मी दाखवायला आज इथं आणलेली आहे तुम्हाला नवग्रह चौकी. नवग्रह चौकी घरामध्ये का असावी, तर आपण 9 ग्रहांची पूजा दररोज करू शकत नाही किंवा यांच्या मूर्ती सुद्धा आपण 9 ग्रहांच्या ठेवू शकत नाही. तर हे नवग्रह आपल्या आयुष्यातला शुक्र, मंगळ, सोम, बुध, गुरु सगळे ग्रह स्ट्रॉंग राहून सगळीकडून आपला आयुष्य बॅलन्स राहावं असं ज्यांना वाटत असेल त्यांनी नवग्रह चौकी नक्की मागवा. लाकडी चांगली सागवानी ही आहे. माझ्या स्वतःच्या देवघरात मी याचे अनुभव घेतला आहे आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत आणलेली आहे. तुम्ही आत्ता शॉर्ट्समध्ये माझं देवघर बघत असाल, त्यामध्ये तुम्हाला ही दिसली सुद्धा असेल. तर ही एक आहे. त्याचप्रमाणे बघा कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याची माळ सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. कमळगट्ट्याच्या माळीनंतर रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष जो मुलांच्या गळ्यात, लहान मुला मुलींच्या, लहान म्हणजे मोठ्या सुद्धा मुला मुलींच्या गळ्यात घालण्यासाठी खास आहे, तर गणेश रुद्राक्ष सुद्धा आपल्याकडे मिळतो. त्यानंतर ही ओरिजिनल रुद्राक्ष माळ, आता श्रावण महिना आला आहे, लवकर लवकर ऑर्डर द्याल तेवढ्या लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्याकडचं खास असं पारद शिवलिंग, हे बघा, हे आहे पारद शिवलिंग. हे ग्रॅमवर असतं, कॉस्टली असतं पण घरात असणं खूप चांगलं असतं आणि ह्याचे रिझल्ट अत्यंत छान आहेत. तुम्ही घेऊन बघा, ठेवून बघा घरामध्ये. ह्याला फक्त गरम पाणी, गरम दूध चालत नाही, असंही शिवशंकरांना गरम काही चालत नाही. जितका गारचा अभिषेक घालाल तितके ते आपल्यावर खुश होतात. ज्यांना धनसंपत्ती हवा आहे त्यांनी पारद शिवलिंगावर रोज दुधाचा अभिषेक करावा आणि शुक्रवारी उसाच्या रसाचा अभिषेक करावा आणि अनुभव घ्यावा. पारद शिवलिंग घरात आल्यावर तुमच्याकडे काय अनुभव येतो ते मला नक्की सांगा. आणि त्याच्या भोवती गुंडाळून ठेवायची रुद्राक्षाची माळ आणि ह्याच्यावरच जप करायचा ओम नमः शिवायचा. रुद्राक्ष ओरिजिनल सर्टिफाईड माळ आपल्याकडे आहे, तर आवर्जून घ्या. काय दाखवायचं राहिलं? बांबुलेस अगरबत्ती दाखवली. आणि त्यानंतर बघा, आता मी याचा अनुभव आधी घेतला. ही सुद्धा अंगठी फिरोजा अंगठी, कमालीचे रिझल्ट आहेत, कमालीचे. म्हणजे अमेरिकन फिरोजा हा जो दिसतोय की नाही, हा अमेरिकन फिरोजा आणि हा जो आहे हा म्हणजे खरंच हा नकलीच वाटतोय मला. मी स्वतः घेऊन फसले. आणि हा बघा आणि हा बघा, ह्यातला फरक बघा. रंगावरून सांगते मी तुम्हाला की हा ओरिजिनल आहे आणि हा डुप्लिकेट. म्हणजे ह्याचा फरक नाही पडणार असं नाही, पण ह्याचा जितका पडतो तितका ह्याचा पडणार नाही. तर असा अमेरिकन ओरिजिनल फिरोजा आपल्याकडे मिळतो. त्याचप्रमाणे छोटंसं गोमती ट्री जे तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. गोमती ट्री ह्याच्यामध्ये जवळजवळ तुम्हाला सांगते 51 गोमती आणि रुद्राक्ष आहेत. तर तुम्ही नक्की मागवा आहे. अगदी छोटंसं आहे मात्र छान आहे. रुद्राक्ष आणि गोमती माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं हे ट्री आहे. गोमती ट्री म्हणतात ह्याला. तर माझ्या मते मला वस्तू तर दाखवायच्या होत्या त्या दाखवून झालेल्या आहेत. अजून भरपूर आहेत पण हळूहळू रोजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यातलं जे काही पाहिजे असेल त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि रेट विचारा. रात्री 1 पर्यंत मी ऑनलाईन असते, जवळजवळ मी रिप्लाय देत असते. मेसेज खाली जातात, पुन्हा हॅलो करा, पुन्हा हॅलो करा, म्हणजे पुन्हा वरती याल. आणि आता सध्याची लाईफ अपडेट बरेच जण मला मागत आहेत की काय आहे, तर काही नाही, जे आहे तसंच आहे. माझी 2 मुलं आणि मी राहत आहे. चमचापासून नवीन संसार मी घेतलेला आहे. जाऊ दे, ज्या व्यक्तींना मला द्यायची इच्छा नाही त्यांना आता मला मागण्याची सुद्धा इच्छा नाहीये. तर घरातला चमचा, डबा, चहा साखरेचा डबा, मिक्सर, कुकर इथपासून मला घ्यावं लागलं. आमची म्हणजे चटईवर झोपून पाठ दुखत होती, बेडपासून घ्यावं लागलं, गादीपासून घ्यावं लागलं. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, तिथं सगळं लक्झरियस लाईफ म्हणजे मी सगळं लॅविश अशा गोष्टी तिथं मी घेतलेल्या होत्या. पण जाऊ दे, स्वामींच्या मनात असेल तर त्या माझ्यापर्यंत येतील. तिथल्या कशात माझं मन आहे मी तुम्हाला खरं सांगते, मनापासून सांगते की माझी वटवृक्ष आणि त्याच्या खालची स्वामी मूर्ती, माझा तिथला स्वामींचा फोटो आणि इतकी मेहनत करून मिळवलेलं यूट्यूबचं बटन, ह्याच्यात माझा प्रचंड प्रचंड जीव आहे. त्या 3 वस्तू जरी माझ्यापर्यंत आल्या तरी महाराजांची माझ्यावर कृपा झाली असं मी समजेन. कारण तो फोटो ज्या दिवशी घरात आला होता तेव्हा ताई उठा अशी मला सकाळी हाक मारली गेली होती. आणि तुम्ही सांगा मला, चिमणी जेव्हा काडी काडी करून घरटं करते आणि ते जर घरटं असं आपण ताडकन मोडलं तर त्या चिमणीला किती दुःख होत असेल, तेवढं दुःख सध्या मला होतं की आपला काडी काडीचा संसार आपण जमवताना 100 रुपये, 200 रुपये, 1000 रुपये बाजूला टाकून EMI भरून आपण वस्तू घेतो आणि त्या आता आपल्याला पुन्हा डबल घ्याव्या लागतात. आम्ही 2 बॅगवर मी घर सोडलं होतं आणि आता परत एकदा म्हणजे काय म्हणतो आपण, महाराजांची कृपा की परत एकदा मी सुरुवात करते. आता ते सामान माझ्यापर्यंत आलं तर देवाची कृपा, अन्यथा जाऊ देत. म्हणजे शेवटी काय माहितीये का, आपल्याला आपल्या सुखशांती, मनशांतीपेक्षा आणि स्वतःच्या स्वाभिमानापेक्षा काहीही जास्त मोठं नसतं. किमान मी तरी त्यातली की माझ्या स्वाभिमानाला ठेच मी लागून देत नाही, आत्मविश्वासाला ठेच मी लागून देत नाही आणि जे कोणी तसं वागतं त्या व्यक्तीला मी तिथंच लांब करते. असा माझा पहिल्यापासूनचा स्वभाव आहे, कारण मी चुकीचं वागत नाही आणि मला कोणी चुकीचं म्हटलं तर मला ते सहनही होत नाही. त्यामुळे बघा, छोट्याशा गप्पा पण मारल्या आणि तुम्हाला वस्तू पण दाखवल्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे खरं सांगते, हे सगळ्या श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, मेरू यंत्र आहे, बगलामुखी यंत्र आहे, हे सगळ्या तुमच्या घरामध्ये याव्यात ह्याची माझी धडपड आहे. ह्यातून 4 पैसे मला मिळतात, 4 पैसे ज्यांच्याकडून मी घेते त्यांना मिळतात आणि तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या ऑर्गॅनिक मस्त अशा वस्तू मी आणते. भीमसेनी कापूर एक इतका सुंदर आपल्याकडे आलाय. हळद, कुंकू, गोमूत्र, गंगाजल, जे काही हवं ते बिंदास्त मागवा, ताई तुम्हाला देणार म्हणजे मी तुम्हाला देणारच आहे सगळ्या वस्तू. प्रत्येकाच्या घरात स्वामी भक्त असावा आणि स्वामी भक्त असेल तर हे सगळं काही असावंच असं नाही, पण ज्यांना जे आवडेल ते घेऊ शकता. महाराजांची कृपा तुमच्यावर, माझ्यावर, सगळ्यांवर अशीच राहू दे, हीच महाराजांचरणी विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.